फेमस टेलर असतात ना, त्यांचं सिक्रेट आज आपण सांगणार आहोत आणि त्यांच्या सिक्रेटप्रमाणे त्यांच्या ज्या टीप आणि ट्रिक्स आहेत त्याप्रमाणेच आपण आजची फिटिंग करणार आहोत. आणि एक कमेंटसुद्धा आलेली होती की पूर्ण ब्लाऊजची फिटिंग दाखवा, तर त्यानुसार आपण आज <clears throat> fitting दाखवणार आहोत. एकदम परफेक्ट अशी ही फिटिंग असणार आहे आणि फिटिंगच्या अगोदर काय काय करावं लागतं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि एकदम फेमस जे टेलर असतात त्यांनी जे फिटिंग करतात त्याचप्रमाणे ही फिटिंग असणार आहे. ते जसं मोजून घेतात, कारण माझ्याकडं आठ कारागीर होते, त्यानुसार ते याप्रमाणे कट पूर्ण म्हणजे ब्लाऊजची जी पद्धत आहे शि शिवण्याची ती याप्रमाणे शिवायचे ते. तर पाहू शकता आता आपण कटोरीवर कटोरी ठेवलेली आहे आणि व्यवस्थित दोन्ही गळे आपण व्यवस्थित करून घेतलेले आहे. जे कमी जास्त आहे ते परफेक्ट करून घ्यायचं आहे, ते सुद्धा याच प्रकारे असं करून घ्यायचे, म्हणजे त्यांचं ब्लाऊज एकदम परफेक्ट कसंही पाहिलं तर तेवढंच भरणार. त्याचप्रमाणे आज आपण ही पूर्ण फिटिंग करणार आहोत ब्लाऊजची. तर तुम्ही नवीन असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि याप्रमाणे तुम्हाला जर ब्लाऊज तुम्ही जर शिवलं तुमचं ब्लाऊज कधीच कमी जास्त होणार नाही. आणि जर झालं तर मला कमेंट्स करून सांगा की माझं ब्लाऊज मी असं शिवलं पण कमी जास्त झालं. तर हे जे सिक्रेट आहे हे जे फेमस टेलर असतात त्यांचं सिक्रेट आहे. या प्रकारे ते पूर्ण फिनिशिंग करून घेतात, अगोदर नंतरच जोडतात याप्रमाणे. तर पाहूया कसं जोडायचं. अर्धा इंचाचं मार्जिन सोडूनच हे जोडायचं आहे, कारण कटोरी कपडा सुळसुळ असतो, कोणता धागे निघत असतात, त्यानुसार या प्रकारे आपण अर्धा इंचाचं मार्जिन सोडणार आहोत या कटोरी जोडण्यासाठी. तर पाहूया या प्रकारे जोडायचं आहे. तर आपण हे अर्धा इंचाचं मार्जिन सोडलेलं आहे, पाहू शकता कुठंच चोळ वगैरे कुठंच आलेला नाही, कुठंच रिंकल्स वगैरे आलेले नाही. तर या प्रकारे तुम्हाला सुद्धा करून घ्यायचं आहे. आणि आपली कटोरी आहे सात इंच, तर ती कशी घ्यायची ते पाहूया. साडेतीननी आपण एक म्हणजे अर्धा इंच आपण मार्जिन सोडणार आहोत दोन्ही साईडनी. आपला जो टक्स आहे तो आपण करून घ्यायचा आहे परफेक्ट. आता पाहू शकता अर्धा इंच मार्जिन सोडून आपण घेतलेला आहे साडेतीनवर, म्हणजेच आपली सात इंच तयार होणार आहे कटोरी. पाहू शकता याप्रमाणे इथं कट द्यायचं, कारण कटोरी क्रॉसपट्टी जर पट्टीमध्ये जर गुंतली तर ते असं वडल्यासारखं होतं, त्याच्यामुळे तो कट दिलेला आहे, लक्षात ठेवायचा आहे. आणि आपलं बारावर आलेलं आहे टक्स पॉईंट.
याप्रमाणे. आणि सेम असंच तुम्हालासुद्धा जोडायचं आहे, कारण टेलर लोक याप्रमाणे जोडतात. घरगुती शिवणारे आणि टेलर शिवतात त्यामध्ये खूप जमीन आसमान फरक असतो, कारण ते अशी फिनिशिंग देतात. आता इथं आपल्याला हा कपडा जरा सुळसुळ आहे, त्यासाठी आपण इथे त्या याच्यावर आपण कटोरीचं जे टोक आहे म्हणजे शिलाई आहे त्याच्यानुसार त्याच्यावर आपण टीप मारून घेतलेली आहे. म्हणजे जे धागे असतात ते अजिबात निघत नाहीत आणि कटोरी उकलत नाही. टेलरनी शिवलेल्या ब्लाऊजची कटोरी कधीच उकलत नाही. घरगुती शिवतात त्या बायकांच्या म्हणजे त्या त्यांचे ब्लाऊज उकलतात, कारण ते मार्जिन जे असते ते कमी ठेवतात, त्याच्यामुळं ब्लाऊज पटकन असं उकललं जातं. तर या प्रकारे तुम्हालासुद्धा अर्धा इंचाचं मार्जिन ठेवूनच कटोरी जोडून घ्यायची आहे. आता क्रॉसपट्टी जोडून घेऊया आणि क्रॉसपट्टीलासुद्धा आपण अर्धा इंच मार्जिन सोडलेली आहे, कारण कपडे जर सुळसुळे असतील तर तुम्हाला अर्धा इंच सोडावंच लागतं, तरच तुमचं ब्लाऊज जरा टिकतं, नाहीतर ब्लाऊज घातलं की लगेच उकलायला सुरुवात होती. तर तसं न करता आपण अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून ही, ही क्रॉसपट्टी जोडून घेतलेली आहे परफेक्ट. तर आज त्यांचं जे सिक्रेट आहे त्याचप्रमाणे आपण आज पूर्ण ब्लाऊजची टीचिंग करणार आहोत. आणि पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. नवीन शिकणाऱ्यांनी हा व्हिडिओ पाहायचा आहे शेवटपर्यंत, किंवा ज्या खूप दिवस शिवतात पण त्यांच्या ब्लाऊजची फिनिशिंग येत नाही त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत जर बघितला तर नक्कीच त्यांना फायदा होणार आहे. आता आपण काच बटन पट्टी करून घ्यायची आहे. आपल्याला याला मशीनच्या आय द्यायच्या आहेत, त्याच्यामुळे उलटी लावून घ्यायची या प्रकारे. आणि ही जी शिलाई आहे ती आतमध्ये टाकायची आणि वरून ही पट्टी, म्हणजे जी हुक लावतो ती पट्टी कधी उकलत नाही, कारण ही जी आपण ही जी टीप मारतो ती टीप आणि खालची जी शिलाई ती आतमध्ये गेलेली आहे, त्याच्यामुळं ते एकदम पॅक होतं आणि ते पॅक झाल्यामुळं ती शिलाई उकलायचा प्रश्नच येत नाही. यामुळं या पद्धतीने जर शिवलं तर तर पाहू शकता एकदम परफेक्ट असे फिनिशिंग आणि आपली कटोरी बरोबर सात इंच आलेली आहे. इथे सुद्धा काच बटन पट्टी लावून घ्यायची आहे. सात इंच आपली कटोरी तयार होणार आहे. तर आपण ही पण पट्टी लावून घेतलेली आहे, कारण सगळ्यात जर व्हिडिओ दाखवला तर खूप मोठा होईल, त्याच्यामुळे जे मेन मेन आहे ते आपण दाखवतो. आता काच बटन पट्टी एकावर एक ठेवायची आणि जो गळा आहे तो व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे गळ्याला. काय करतात घरगुती शिवणाऱ्या ज्या बायका असतात, सॉरी ज्या माझ्या ताई आहेत त्यांनीसुद्धा या प्रकारे शिवा, म्हणजे गळा व्ही आकार येत नाही. आणि या प्रकारे जर तुम्ही कट करून घेतलात तर एकदम परफेक्ट असा गोल आकार येतो. त्यामुळं ज्या माझ्या ताई घरी शिवत आहेत त्यांनी या प्रकारे गळा करून घ्यायचा आहे. म्हणजे बऱ्याच जणांचं असतं की बाबा ब्लाऊज चांगलं शिवतात पण गळा असा व्ही आकार येतो किंवा वढल्यासारखं होतं, तसं होत नाही. व्यवस्थित गळा बसतो, गोल आकार येतो. तर शिवायच्या अगोदर म्हणजे शोल्डर जोडायच्या अगोदर ह्या ट्रिक्स तुम्हाला करून घ्यायच्या आहेत. कारण ह्या टेलर फेमस जे टेलर आहेत त्यांच्या ह्या ट्रिक्स आहेत. आणि आता आपले शोल्डर मागचं शोल्डर थोडंसं मोठं झालेलं आहे आणि मा समोरचं कमी आहे, तर मी साईडला सोडलेलं आहे. कारण गळा मी थोडासा गळा मोठा असल्यामुळं गळ्याची वरची रुंदी ती कमी घेतलेली आहे, त्याच्यामुळे तो शोल्डरचा भाग आहे थोडासा पाव इंच जास्त झालेला आहे. तर तो मी बाहीच्या बाजूने सोडलेला आहे. कारण जर तुम्ही शेव तिकडून जर घेतलं आणि गळ्याला इकडून जर सोडलं तर गळा मोठा होतो आणि इकडून जर सोडलं म्हणजे गळ्याच्या फिटिंगच्या बाहीच्या साईडने जर सोडलं तर जो खड्डा आहे तो परफेक्ट येतो, कमी जास्त होत नाही. त्यात त्यासाठी जर शोल्डर कमी जास्त झालं तर त्या साईडला सोडून द्यायचं. आता आपण गळा लावून घेऊया, कारण आपण अगोदरच पट्टी लावून घेतली होती गळ्याची, म्हणजे करून घेतलेली आहे पायपिंग पट्टी या प्रकारे. आणि तुमचा जर गळा कधी चुकून मोठा जर झाला तर तो कमी कसा करायचा, तर पायपिंग पट्टी जी आहे ती ना असं पकड वर ओढून पकडून धरायची आणि खालचा जो गळा आहे तो न पसरवता आपण जसा आकार आहे तसा तो घ्यायचा, म्हणजे जवळजवळ एक इंच गळा तुमचा कमी होतो. या प्रकारे जर शिवला आणि व्यवस्थित असा आकारानुसारच शिवायचा, म्हणजे एक इंच गळा तुमचा शंभर टक्के कमी होतो. तर तुम्ही अशा या प्रकारे जर चुकून मुकून जर झालं तर गळा तुम्हाला कमी करता येतो पायपिंग पट्टी लावायच्या वेळेस. तर या प्रकारे आपण पायपिंग पट्टी लावून घेतलेली आहे, परफेक्ट एकदम पाहू शकता, एकदम फिनिशिंग, कुठंच कमी जास्त नाही, एक सारखं. आता जिथं जिथं आपले गोल आकार आहेत तिथं तिथं आपण छोटेसे कट्स दिलेले आहेत, कारण या ठिकाणी काय होतं गळा असा आपण पलटून घेतला की तिथं असं थोडंसं म्हणजे व वर आल्यासारखं होतं आणि जर कट दिला तर तो परफेक्ट बसतो. आता आपण टंचन बदली करून घेतलेली आहे आणि साधं टंचन लावलेलं आहे.
आता ही पट्टी जोडताना मात्र म्हणजे दुमडताना एकसारखी दुमडायची शेवटपर्यंत, म्हणजे जी गळ्याची फिनिशिंग आहे ती परफेक्ट येते आणि गळा कुठंही उचलत नाही किंवा वडल्यासारखं होत नाही. आणि व्यवस्थित प पाहू शकता माझा गळा जो खाली आहे तो एकदम एकसारखा आहे, मी अजिबात वडलेलं नाही खालची बाजू, फक्त जो आकार आहे पायपिंगचा तो मी देत चाललेली आहे. तर पाहू शकता एकदम या प्रकारे तुम्हाला पायपिंग पट्टी मागची उलटी कशी करून घेतली, उलटी सुलटी दोन्ही बाजूनी आपण फिनिशिंग दिलेली आहे ब्लाऊजला. तर टेलर जसं शिवतात त्याचप्रमाणे आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग येणार आहे. आणि तुम्हालासुद्धा तुमचे ब्लाऊज असंच शिवायचं आहे, कारण जे सिक्रेट आहे ते या प्रकारे त्यांचं सिक्रेट असतं की कुठंच ते कमी जास्त होऊ देत नाहीत ब्लाऊजला अजिबातच, थोडंसुद्धा, कारण जिथली तिथं ते परफेक्ट करतात. आता इथून आपली फिटिंग येणार आहे. आता वाढीव पट्टी वाढवून ठेवलेली आहे या प्रकारे. आता इथं कधी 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 म मागचा आणि समोरचा जो भाग आहे, आता मागचा आणि गळा मागचा आणि समोरचा मी गळा पकडून धरला आणि या ठिकाणी म म्हणजे ह्या फिटिंगची बाजू मी जोडून घेतलेली आहे. त्याने काय होतं की जो गळा आहे म्हणजे समोरचा भाग आहे तो कमी पडत नाही किंवा जास्त होत नाही. आता पाहू शकता इथं मी पकडून धरले आणि इथं हात ठेवला की बरोबर ह्या ठिकाणी, हां ह्या ठिकाणी तुम्हाला परफेक्ट येतं. आणि असं उरलेलं फिनिशिंगने असं कट करून घ्यायचं परफेक्ट. आणि पुन्हा एकदा आपण ना शोल्डरला शोल्डर लावायचं या प्रकारे, खालची बाजू परफेक्ट पकडून धरायची आणि शोल्डर व्यवस्थित असं पकडून धरायचं, एकावर एक ठेवायचं. कमी जास्त असेल तर ते कट करून टाकायचं, नाहीतर एक बाही लांब होती एक बाही कमी होती. या प्रकारे जर तुम्ही तसंच जोडलं तर आता पाहू शकता आपण हे परफेक्ट सगळीकडून प परफेक्ट पकडून धरलेलं आहे आणि जे कमी जास्त भाग जे आहेत ते आपण आता कट करून टाकलेले आहे. आणि आता आपण काय करायचं, जुन्या ब्लाऊजचं जे मोंढा आहे तो आपण नवीन ब्लाऊजच्या मोंढ्याला पकडायचं आणि जिथून आपला फिटिंग आलेली आहे ब्लाऊजची तिथं आपल्याला तो कट द्यायचा. तर पाहू शकता याप्रमाणे, कारण ब्लाऊज खूप मोठा आहे, इथं आपण कट द्यायचा आणि ब्लाऊज मोजायचं. आता टेलरचे ब्लाऊज कसं असतात, बरोबर कटोरीला कटोरी, फिटिंगला फिटिंग, तसंच आपलं या ब्लाऊजचं येणार आहे. कटोरीला कटोरी, फिटिंगला फिटिंग, मग क्रॉसपट्टीला क्रॉसपट्टी बरोबर तेवढ्याच अंतरावर. आता जिथे जिथं कट्स दिलेत मी तिथे तिथं बरोबर आपल्याला आलेलं आहे. तर या प्रकारे तुम्हाला तुमचं ब्लाऊज शिवायचं आहे परफेक्ट, म्हणजे तुमचं गिऱ्हाईक पण वाढेल आणि तुम्हाला जास्तीत जास्त ब्लाऊज तुमच्याकडे येतील. या सिक्रेटनी ब्लाऊज शिवले तर एवढी फिनिशिंग जर दिली तर बायका खुश होतात आणि तुम्ही जेवढे पैसे मागितले तेवढे तुम्हाला देतात. तुमच्या फिनिशिंगवर तुमच्या ब्लाऊजची शिलाई ठरते, कारण तुम्ही जर ब्लाऊज चांगलं शिवलं तर ब्लाऊज तुम पैसे तुम्हाला दुसऱ्या टेलरपेक्षा जास्त एक्स्ट्रा देतात, कारण तुमची फिनिशिंग चांगली आहे म्हणून, तुमची फिटिंग चांगली आहे म्हणून. आता बाहीसुद्धा आपण एकावर एक ठेवायची, परफेक्ट करून घ्यायची, कमी जास्त असेल तर कट करून टाकायचं. हे असं जर केलं तर आपण जे मोंढ्यात बाही जोडतो तिथं अजिबात कमी जास्त होत नाही, फिटिंगवर फिटिंग बरोबर दोन्ही याची फिटिंग बरोबर एकावर एक येते. तर तशीच आपण या ब्लाऊजची आणणार आहोत, कारण आपण सगळं चेक करूनच हे ब्लाऊज पूर्ण शिवतो आहोत. आणि तुम्हाला हे तुमच्या हाताला असं वळण लावून घ्यायचं आहे, काय शिवायच्या अगोदर कोणत्या कोणत्या ट्रिक्स आहेत ते वापरायच्या आणि ब्लाऊज शिवायचं. ते या प्रकारे. आणि बाही जोडताना सुद्धा अजिबात वडायचं नाही, सेम खालचा पदर वरचा पदर सेम पकडायचा तरच बाही शिवायचं, नाही तर काय होतं वडल्यासारखं होतं आणि कुठेतरी चोळ मारतं, बाही पिळते. तर ही ट्रिक्स तुम्ही लक्षात ठेवायची, एकदम हलक्या हाताने तुम्हाला बाही जोडून घ्यायची आहे. आता ही दुसरी, आता पाहू शकता आपण एकदम काठावरती शिलाई मारून घेतलेली आहे, कारण या ब्लाऊजचे दोरे जरा सुळसुळ ब्लाऊज आहे, दोरे निघतायत, त्याच्यासाठी आपण एकदम असं काठाने ब्लाऊज असं म्हणजे ते जे दोरे निघतात ते आपण ते मशीनच्या टिपखाली आपण पूर्ण आपण दाबून घेतलेले आहेत. तर पाहू शकता या बाहीचे सुद्धा आपण तसंच करूया. असं केलं म्हणजे तुम्हाला पिको करायची गरज पडत नाही. आणि ही जी आपण म्हणजे कव्हर शिलाई देतो ती अर्धा इंचाचं मार्जिन ठेवूनच द्यायचं, म्हणजे जी खालची जी शिलाई आहे आतून मारलेली शिलाई ती दाबल्या जाते आणि फिनिशिंग मात्र खूप छान येते. तर तुम्हाला अर्धा इंचाचं मार्जिन सोडूनच फिनिशिंग म्हणजे दापटीप द्यायची आहे. आता इथंसुद्धा हे दोरे निघतील म्हणून आपण आता ह्या दो अगदी टोकावर आपण ही शिलाई मारून घेतलेली आहे. आता फिटिंगची शिलाई आता इथं जो आपण कट दिलेला होता तो म्हणजे थोडंसं दिसणं असं झालं आहे, तर आपण काय करायचं, जुनं ब्लाऊज घ्यायचं पुन्हा एकदा आणि चेक करायचं मुंड्याला मुंडा लावून. इथं खून करून घ्यायची. तर तुम्हालासुद्धा असे फिनिशिंगने जर ब्लाऊज शिवायचे असतील तर खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, कटिंगचे आहेत, फिटिंगचे आहेत आणि या ब्लाऊजची फिटिंगचे म्हणजे कटिंगचे सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेले आहे. फिफ्टी टू ब्लाऊजची साईज आहे त्यानुसार कटिंग केलेले आहे आणि ते व्हिडिओ नक्की चेक करून बघा. एकदम परफेक्ट अशी कटिंग आलेली आहे, कुठंच आपल्याला जास्त कट बीट करावं लागलेलं नाही. आणि हे दोरे आहेत आपण आपण टीप मारून घेतलेले आहे, हे दोरे कट करून टाकायचे कारण पूर्ण टीपमध्ये आपण हे पूर्ण दोरे आपण आतमध्ये टाकलेले आहेत शिलाईच्या. तर ही होती आजच्या फिफ्टी टू साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी फिटिंग. आता आपलं कटोरी आपण एक एक साईडला मारलं होतं, आता ह्या दुसऱ्या साईडला आपलं राहिलं होतं ते आपण आता ही टीप मारून घ्यायची. म्हणजे जी आतली जी शिलाई आहे ती पाहू शकता, ही जी शिलाई आहे ते दोरे जे निघतात ते आपण पूर्ण दाबून टाकलेले आहेत, अजिबात दोरे निघणार नाही. नाही तर काय होतं, ब्लाऊज घातलं आणि ताणल्या गेलं की लगेच तिथं शिलाई सोडतं. तर पाहू शकता बरोबर काच बटन पट्टीला काच बटन पट्टी, जिथून आपली फिटिंग पाहू शकता, जिथून फिटिंग आलेली आहे तिथंच परफेक्ट, इथंसुद्धा जिथं फिटिंग आलेली आहे तिथंच आपली ही फिटिंगचं आलेलं आहे. तर हे होतं सिक्रेट ब्लाऊज टेलर. मोठे मोठे जे टेलर असतात फेमस ते या प्रकारे शिवतात, कुठंच त्यांचं कमी जास्त राहत नाही, अजिबातच नाही. मागची बाजू मोठी झाली समोरची बाजू कमी झाली अजिबात होत नाही तसं. तर पाहू शकता या प्रकारे तुम्हालासुद्धा तुमचं ब्लाऊज शिवून घ्यायचं आहे, या ट्रिक्स वापरायच्या आहेत. आता इथंसुद्धा फिटिंगला फिटिंग बरोबर, खालची फिटिंग वरची फिटिंग बरोबर आलेली आहे, छातीचंसुद्धा माप परफेक्ट एकदम याप्रमाणे. इथंसुद्धा तसंच एकदम शिलाईवर शिलाई, काच बटन पट्टीला काच बटन पट्टी. मशीनची आय करून घ्यायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला हातची आय करायची असेल तर हाताने करू शकता. मी मशीनची आय करते कारण खूप वेळ लागतो, एका एका ब्लाऊजला एक एक घंटा लागतो आय आणि लुक लुक आणि हुक करायला.
फक्त जे आपण ज्यावेळेस हाय करतो त्यावेळेस जिथं म्हणजे शिलाई असते एकदम कडेवर तिथं आपण दोनदा तीनदा फिरवायची मशीन. आता पाहू शकता मोंढ्यातली जी क फिटिंग आहे म्हणजे बाही जोडलेली आहे ती परफेक्ट एकावर एक अगदी आलेली आहे. आता इथं शोल्डरला शोल्डर पकडायचं आणि पाहू शकता खालचंसुद्धा अजिबात कमी जास्त नाही, वाकडं तिकडं अजिबात झालेलं नाही. मागचा भाग पुढचा भाग परफेक्ट एकसारखा, याला म्हणतात परफेक्ट फिटिंग. जसे टेलर करतात तशीच फिटिंग आपण या ब्लाऊजची केलेली आहे. आणि हे तुम्हाला सरावाईने सराव केला तरच येतं, नाही तर येत नाही. कारण माझे सव्वीस वर्ष गेलेले आहेत यामध्ये, त्यामुळं मला ह्या गोष्टी सगळ्या जमतात. कारण पूर्ण ब्लाऊज फक्त मी ब्लाऊज स्पेशलिस्ट आहे. कसे ब्लाऊज असो, कितीही बायकांचे ब्लाऊज बिघडलेले असो, अंगावर मापं घेऊन मी हे परफेक्ट त्यांची फिटिंग करून देते. ब्लाऊजची परफेक्ट फिटिंगसाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. Thank you.